श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मित्रांनो आजची गोष्ट खूप महत्वपूर्ण आहे गाय मातेने सांगितलेल्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्या तर ती व्यक्ती आयुष्यात कधीच दुखी राहणार नाही गाईला आई का म्हणतात कारण गाईमध्ये करोडो पवित्र देवी देवता वास करतात म्हणूनच प्रत्येक घरात गाईची पूजा केली जाते गाईला देवीचे रूप मानले जाते आज आपण महत्वपूर्ण अशा पाच गोष्टी पाहणार आहोत मित्रांनो पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका एका गावात केशव नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता त्यांच्याकडे एक गाय होती केशव हो, आणि त्यांची बायको त्या गायीची चांगली काळजी घेत असत बायको त्या गायीला दोन्ही वेळा खायला द्यायची आणि ती गाय दररोज त्यांना दूध द्यायची केशव हो, ते दूध घेऊन जवळच्या शहरात विकायचा जे काही पैसे ते कमवायचे त्यामुळे त्यांचे घर सुरळीत चालू होते आणि एके दिवशी सकाळी केशवची बायको गायीचे दूध काढण्यासाठी गेली पण तिने गाय जमिनीवर पडल्याचे पाहिले आणि तिच्या तोंडातून फेस निघत होता तेव्हा ती लगेच तिच्या पतीकडे धावत गेली आणि गायीची स्थिती सांगितली केशवने जवळच्या गावी जाऊन पशुवैद्यकीय डॉक्टरांना बोलावून घेतले तेव्हा डॉक्टरांनी गायीला वेळविषारी केल्याने चावा घेतल्याचे सांगितले त्यामुळे तिची प्रकृती बिघडली आहे वैद्य म्हणाले मी गाईला औषध तर देईन पण ही गाय वाचेल की नाही याची खात्री देऊ शकत नाही तुमची गाय पूर्वीसारखी निरोगी होईल याची शक्यता फार कमी आहे जमेल तसे डॉक्टर त्या गायीवर उपचार करू लागले अशातच केशवला गायीचे उपकार करता करता पंधरा दिवस निघून गेले आणि पंधरा दिवसांनी केशववर संकटाचा डोंगर कोसळला केशवचा उदरनिर्वाह असलेल्या गायीचाही मृत्यू झाला आणि या परिस्थितीमुळे केशवला आता भविष्याची चिंता वाटू लागली बायको केशवला म्हणाली जे काही पैसे होते ते सर्व खर्च झाले आता घरात खाण्यासाठी एक पैसाही उरले नाहीत तुम्ही आता बाहेर काहीतरी काम शोधा तिचे ऐकून केशवने काम शोधण्याचे ठरवले पण त्याला कोणीही काम दिले नाही तो थकून घरी परतला आणि त्याच्या पत्नीला म्हणाला की आज कोणतेही काम मिळाले नाही केशवची पत्नी म्हणाली मी फक्त याच आशेवर होते की आज काहीतरी तुम्ही कमवून आला आणि घरात काही अन्न शिजे केशव म्हणाला आज शेजारून पीठ आणि तांदूळ मागून घे केशवची बायको शेजाऱ्याच्या घरी गेली आणि म्हणाली ताई आमच्या घरी अन्नाचा एकही दाना नाही आजच्या दिवस मला काही डाळ आणि तांदूळ दिलेत तर तुमचे खूप मोठे उपकार होते असे त्या रात्री त्या दोघांनी जेवण बनवले आणि खाल्ले आणि दुसऱ्या दिवशी केशव काम शोधायला गेला तेव्हा केशवची बायको म्हणाली एका तुम्हाला आज काम शोधायलाच हवे नाहीतर आज रात्री उपाशी झोपावं लागेल केशव म्हणाला मी काहीतरी चांगलं काम मिळवण्याचा नक्की प्रयत्न करेन केशवची बायको म्हणाली आज काम मागायला गेला तर आपली मजबुरी त्यांना सांगा कदाचित कोणीतरी तुमच्यावर दया करेल आणि तुम्हाला नोकरी देईल केशव कामाच्या शोधात गेला आणि एका ठिकाणी पोहोचला जिथे एक इमारत बांधली जात होती तिथे मजूर म्हणून केशवने तेथील ठेकेदारास काम मागितले असतात त्यांनी सांगितलं की येथे काम करण्यासाठी आधीच बरेच मजूर आहेत आम्हाला इतर मजुरांची गरज नाही म्हणून केशवला ना त्यांच्या पत्नीचे शब्द आठवले की जर तुम्हाला कोणी काम दिले नाही तर तुम्ही त्याला आपली व्यथा आपले दुःख सांगा केशवने त्या ठेकेदारासमोर हात जोडले साहेब मी खूप लाचार आहे माझ्या घरात अन्नाचा एक दानाही नाही तुम्ही मला काम दिले नाही तर आम्ही उपाशी मरणार हे पाहून तो साहेब म्हणाला ठीक आहे मी तुला कामावर ठेवतो आणि केशवला काम समजावून सांगून ठेकेदार निघून गेला केशव सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप मेहनत करत होता केशव ठेकेदाराकडे पोहोचला तेव्हा त्याने त्याला त्याच्या कामाचे पन्नास रुपये दिले आणि उद्या वेळेवर कामारे यायला सांगितले केशव आनंदाने पन्नास रुपये घेऊन त्याच्या घरी गेला आणि कष्टाने कमवलेले पन्नास रुपये पत्नीला दिला आणि ते पैसे घेऊन ती दुकानात गेली आणि त्या पैशातून तिने राशन आणले अशातच एक दिवस केशव इतर मजुरांसोबत काम करत होते त्यावेळी त्याला कळले की ठेकेदार त्यांच्याशी खूप भेदभाव करतो आणि तो मला हे काम करण्यासाठी फक्त पन्नास रुपये देतो आणि इतर मजुरांना शंभर रुपये देतो आता केशव संध्याकाळी साहेबाला म्हणू लागला साहेब तुम्ही मला मजुरीचे पन्नास रुपये देता आणि मी तेच काम करतो जे इतर मजूर करतात आणि तुम्ही त्यांना शंभर रुपये देता तुम्ही असा भेदभाव का करता ठेकेदार म्हणाला मी तुला आधीच सांगितलं होतं की इथे मजुरांची गरज नाही तू खूप विनवणी केलीस तुझ्याकडे उदरनिर्वाहासाठी कोणताही पर्याय नाही तुझ्यावर दया केली म्हणून मी तुला कामावर ठेवले तुला ही थोडेफार पैसे मिळतील आणि मलाही फायदा होईल हे बघ केशव मी तुम्हाला फक्त पन्नास रुपये देऊ शकतो तुला येथे काम करायचं असेल तर कर नाही तर तू इथून इथे कामाला नाही आलास तरी चालेल हे सर्व घरा काही घडलेली घटना केशवने इतर मजुरांना सांगितली की हा ठेकेदार माझ्याशी खूप वाईट वागतो तू मला काम करण्याचे फक्त पन्नास रुपये देतो केशव म्हणाला तुम्ही मला साथ दिली तर मी या ठेकेदाराची तक्रार मोठ्या साहेबांकडे देईन आणि इथला ठेकेदार बदलून देईन आणि मोठे साहेबांना सांगून मी तुमचा नवीन कंट्रा होईल अशा प्रकारे केशवचे म्हणणे ऐकून केशवने आपली योजना त्या मजुरांना सांगितली त्यावेळी सर्व मजुरांनी केशवचे म्हणणे मान्य केले त्यांच्या प्रत्येक शब्दात हो हो करत होते आणि केशव तिथून निघून गेल्यावर सर्वजण त्याची खिल्ली उडू लागले की हा एक मजूर आहे आणि कंत्राटदार होण्याचे स्वप्न पाहतो मित्रांनो आजकाल कोणालाही त्यांच्यासोबत काम करणारी त्यांच्या शेजारी राहणारी आणि त्यांच्या ओळखीची व्यक्ती त्यांच्यापेक्षा मोठी झालेली नको आहे आपल्यापेक्षा कोणीही चांगले जीवन जगू नये अशी लोकांची मानसिकता अशी आहे असे काहीतरी घडते की जर कोणी त्यांना त्यांच्या पुढे जाण्याच्या योजनेबद्दल सांगितले तर ते त्यांच्या मार्गात अडथळे आणण्याचे काम करतात आणि आपल्या समोरची व्यक्ती आपल्यापेक्षा मोठी झालेली बघू इच्छित नाही केशव कंट्रॅक्टदाराकडे पैसे घ्यायला गेला त्यांनी केशवला पन्नास रुपये दिले आणि सांगितले की उद्यापासून तुला कामावरून काढले आहे आणि केशवने त्यांच्या मित्रांना त्यांच्यावर विश्वास ठेवून आपली योजना आणि रणनीती सांगून मोठी चूक केली होती त्यामुळे त्याला बेकार व्हावे हो लागले संध्याकाळी जेव्हा तो त्यांच्या घरी पोहोचला आणि त्याने आपल्या पत्नीला सर्व गोष्टी सांगितल्या तेव्हा त्याची पत्नी केशूशी भांडू लागली आणि म्हणाली तुम्हाला हे सर्व त्यांना सांगण्याची काय गरज होती या विषयावर दोघांची भांडण झाल्यावर काहीही न खाता पिता केशव घराबाहेर पडला काय करावं त्याला काही समजत नव्हते मनाला शांती मिळावी म्हणून केशव गावाबाहेर गेला गावाच्या बाहेर त्याला एक संन्याशी भेटले आणि त्या संन्यासीच्या पाया पडून तो रडू लागला संन्यासीने केशवला उचलले आणि त्याला रडण्याचे कारण विचारले तेव्हा केशवने त्यांची ते सर्व व्यथा त्या संन्यासीला सांगितली संन्यासी म्हणाले माणूस हा स्वतः स्वतःच्या दुःखाचे कारण आहे पहिली गोष्ट म्हणजे कधीही आपले दुःख तुमची असहाय्यता कधीच इतरांना दाखवू नका चुकूनही कोणाला सांगू नये भूतकाळात केलेल्या चुका आणि भविष्यातील उद्दिष्ट काय आहे आणि आपली मजबुरी असल्याचे भासून कधीही कोणाला सांगून कोणाच्या दयेचे पात्र होऊ नका तुमच्यावर आज दया दाखवून कोणीतरी तुमच्यावर मेहरबान असेल पण उद्या त्यांना संधी मिळेल तेव्हा ते तुमचा नक्कीच फायदा घेतील म्हणून कधीही कोणाच्याही समोर तुमची असहाय्यता दाखवू नका तुमच्याकडे जे काही साधन आहे ते वापरून काम करायला शिका आणि कधीही कोणाला फसू नका आपल्या भूतकाळातील चुका कोणाच्याही समोर येत असतील तर त्यांचे काय परिणाम होतील याचा विचार करा तुम्ही भूतकाळात केलेल्या चुका कोणी सुधारी शकत नाही उलट त्यांना आपल्या भूतकाळाबद्दल सांगून ते तुमच्या चारित्र्यावर संशय घेतील मग भविष्यात लोक तुमच्याकडे त्या दृष्टिकोनातून तुम पाहतील भले तुम्ही कितीही चांगले व्यक्ती असाल म्हणून कोणत्याही व्यक्तीसमोर तुमचे चारित्र्य व्यक्त करू नका तुमच्या आयुष्यातील रणनीती आणि इतरांना तुमची ध्येय सांगून काय उपयोग जे तुमच्या कामाचा भागही नाहीत कारण असे लोक तुम्हाला कधीच मदत करणार नाही पण तुमच्या ध्येयात नक्कीच अडथळे निर्माण करतील तुमचा कमकुवतपणा आणि तुमची ताकद काय आहे हे कोणालाच माहीत नसते त्यामुळे ही तुमचा कमकुवतपणा आणि तुमची ताकद इतर कोणालाही सांगू नका कारण जर तुमच्या कमकुवतपणाची माहिती कोणाला झाली तर लोक तुमच्या कमकुवतपणाचा चुकीचा फायदा घेतील आणि जर तुमची ताकद कळली तर तीच ताकद तुमच्यासाठी एक कमजोरी बनून जाईल मग हे तुमच्यासाठी खूप धोकादायक आहे समजा तुम्ही एखाद्याला तुमच्या मित्राबद्दल काही सांगितलं असेल आणि भविष्यात तुमचे त्या व्यक्तीशी मतभेद किंवा भांडण झाले असेल तर अशी व्यक्ती तुमच्या मित्राशी आणि दुसऱ्याशी मैत्री करून तुमचा विश्वासघात करू शकते एखाद्या व्यक्तीला तुमच्या शत्रूबद्दलही सांगता येते तर तुम्हाला अपमानित करणारे लोक तुमच्या शत्रूशी हात मिळवणी करून तुमचा अपमान करू शकता त्यामुळे तुम्ही चुकूनही कोणाजवळ तुमच्या मित्राबद्दल आणि तुमच्याबद्दल सांगू नका पाचवी आणि शेवटची गोष्ट अशी आहे की आपण एखाद्याला मदत केली आहे किंवा एखाद्याला देणगी दिली आहे तर या गोष्टी कोणालाही सांगू नये किंवा आपण केलेल्या दानाबद्दल सांगितल्यास तुम्ही केलेले दान व्यर्थ ठरते तुम्हाला अप्रत्यक्षपणे दाखवायचं असते की मी एक महान दाता आहे ही भावना तुमच्यामध्ये निर्माण होते तेव्हा तुमच्यात अहंकार निर्माण होतो आणि तुम्हाला हे माहीत आहे की अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे अहंकार तर रावणाचा सुद्धा चालला नाही त्यांच्याकडे तर सुवर्ण लंका होते आणि त्याच्या या एका अहंकारामुळे सर्व काही नष्ट झाले श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मित्रांनो ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ धन्यवाद